नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य हेच आमचे विठुराया या नामसंकीर्तनाच्या जयघोषात वसुंधरा पायी दिंडी दोन हजार पंचवीस श्री क्षेत्र पुणे ते श्री क्षेत्र नाणीजधाम या दिंडीचे हडपसर नगरीमध्ये नुकतेच आगमन झाले. कन्यादान मंगल कार्यालयात दर्शन सोहळा, पूजा, आरती, महाप्रसाद अशा धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन आणि संयोजन हडपसर तालुका सेवा समितीच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या उपशहर प्रमुख अयोध्याताई आंधळे, माजी महापौर वैशाली बनकर, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, योगेश बापू ससाने, सुनील बनकर, भाजपा नेते संदीप दळवी, शिवसेना नेते नितीन गावडे, बबनराव आंधळे, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, पल्लवी सुरसे, राष्ट्रवादीचे नेते संजय शिंदे, गणेश बोराटे आणि हडपसर तालुका सेवा कमिटीच्या सदस्यांनी कन्यादान मंगल कार्यालय येथे जगद्गुरु के प्रेम हेतू एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण केले. वसुंधरा पायी दिंडी हा उपक्रम समाज आणि निसर्ग यांच्या हिताचा असून यामध्ये सर्व नागरिकांनी सहभागी व्हावे, वृक्षांची लागवड करावी असे आवाहनही या मान्यवरांनी केले. वसुंधरा पायी दिंडी सोहळ्यात हडपसर परिसरातील हजारो भाविक भक्त उपस्थित राहिले. विविध धार्मिक कार्यक्रम आणि महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घेतला. पाहूया हा वृत्तांत.
वसुधारा दिंडी आलेली आहे या भागात, त्यांचं मी सर्वात पहिलं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आणि या काळेपडळमध्ये खूप त्यांचे भाविक भक्त आहेत. दोन हजार सहा पासून त्यांचा सत्संग चालू झालेला आहे, त्याच्यात आम्ही पण सहभागी आहेत. त्यांची शिकवण म्हणजे जगाचं कल्याण व्हावा, जगाला मन शांती लागावा आणि पर्यावरण जगवा, झाडे लावा. आणि त्यांची एक एक वाक्य असे मनाला रुजायसारखे आहेत की तुकाराम महाराजांच्या नंतर जी जगद्गुरुजी जी पदवी मिळालेली आहे ती जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांना, स्वामी महाराज यांना. आणि त्यांची शिकवण जगाला खूप चांगली असते. तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा. आणि आज ह्या काळेपडळमध्ये कानाकोपऱ्यामध्ये त्यांचे एवढे भाविक भक्त आहेत, खूप आहेत. आणि त्यांचा सत्संग मोठ्या प्रमाणात दर रविवारी काळेपडळ येथे भरत असतो. आणि ते लोकांना सर्व धर्म समभाव ह्या पद्धतीची शिकवण देतात. आणि नरेंद्र स्वामींचे एक एक वाक्य एवढं खूप महत्वाचं आहे. राम आठवा, पुण्य साठवा, पुण्याईच्या चेकवर तुम्ही शान वठवा. या सर्व भक्तांना मी हार्दिक हार्दिक स्वागत करते आणि अभिनंदन करते त्यांचं. आणि त्यांचा पण आशीर्वाद भक्त सर्व भक्तांचा आशीर्वाद घेते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांची वसुंधरा पायदिंडी नरेमठ पुणे या ठिकाणावरून निघलेली आहे. ही पायदिंडी आपली नाणीज रत्नागिरी या ठिकाणी जाणार आहे. या पालखीला आपण वसुंधरा पायदिंडी म्हणतो. याचं कारण असं आहे की ग्लोबल वॉर्मिंग आज जे काय चालू आहे यासाठी आपण तिचं वसुंधरा पायदिंडी हे नाव ठेवून वृक्ष संवर्धन करतोय. कारण आज आपण बघतोय की कधी पावसाळा पाऊस जास्त प्रमाणात होतोय, कधी टेम्परेचर जास्त होतंय, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला वातावरणात फरक पडतोय. त्याचप्रमाणे सारखे वेगवेगळे आजार आपल्याला नवीन नवीन आजार पाहायला मिळायला लागले. त्याचं कारण हेच आहे की ग्लोबल वॉर्मिंग आता चालू झालेलं आहे. हे ग्लोबल वॉर्मिंग चालू झाले, निसर्गाने आपल्याला संदेश दिला आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे थांबवण्यासाठी जगद्गुरु श्रींनी ही एक मोहीम नवीन चालू केलेली आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील <clears throat> एक मोहीम चालू केली होती. त्या मोहिमेच्या अंतर्गतच ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. या पूर्ण पायी दिंडीमध्ये दररोज चार ठिकाणी आपली पालखी थांबते. त्या पालखीत या दरम्यान च्या वीस ते पंचवीस हजार रोजची लावली जातात. त्याचप्रमाणे प्रत्येक तालुक्यामध्ये, जसं की हडपसर तालुका, हडपसर तालुक्याने आतापर्यंत आठशे झाडे लावलेली आहेत आणि पालखीमध्ये रोज ते वीस ते पंचवीस झाडे लावतात. अशी लाखो झाडे आपण लावणार आहोत आणि त्याचं संवर्धन पण करणार आहोत. आज या ठिकाणी पालखी सोहळा आलेला आहे, पण या पालखीचं पूर्ण नियोजन आपल्या संस्थाने संस्थानाने केलेलं आहे. ते पूर्ण जेवण असू द्या, नाश्ता असू द्या, कुठल्याही प्रकारच्या येण्या जाण्याची राहण्याची सोय पूर्ण आपलं संस्थान करतं. जगद्गुरु श्रींनी त्या पूर्ण काळजी घेतलेली आहे. आज रस्त्याने येताना देखील कोणाला त्रास होऊ नये, ट्रॅफिक होऊ नये याची देखील काळजी आपलं संस्थान घेतं आणि सर्व सेवा पार पाडतं. त्याचप्रमाणे उद्या आता आपले माऊली जगद्गुरु श्री म्हणजे जगद्गुरु श्री उद्या खराडी बायपासला महालक्ष्मी लॉन्समध्ये येणार आहेत. तरी दर्शनासाठी सर्वांनी यावं ही विनंती. जय सियाराम.
जगा आणि जगू द्या असा तो संदेश त्यांच्या माध्यमातून सर्वांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. आज मला आवर्जून सांगायला हे अभिमान वाटतो की आपली महाराष्ट्राची ही संस्कृती ही संतांची भूमी म्हणून त्या ठिकाणी ओळखली जाते आणि या भूमीमध्ये आज हडपसरमध्ये हा अतिशय चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याबद्दल मी मनापासून त्यांचं स्वागत करते, आभार मानते आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा असं सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम त्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून हो आणि आज सुद्धा आम्हाला त्यांच्या माध्यमातून थोडीशी सेवा करायची संधी त्या ठिकाणी मिळाली, त्याबद्दल मी सर्वांचंच मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करते.
जो सामाजिक समतोल जो बिघडलेला आहे पृथ्वी तलावरचा, त्याला सुद्धा समतोल नीट होण्यास मदत होईल. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये जे नरेंद्राचार्य यांनी आवाहन केलेलं आहे की याच्यामध्ये सामाजिक सर्वांना सर्वांना समाविष्ट करून या आवाहन केलेलं आहे आणि त्याचाच प्रतिसाद म्हणून इथं आम्ही या पालखीचे स्वागत करतो.
जिथं पालखी जाती तिथं एक वृक्षाची लागवड केली जाते आणि या ठिकाणी सात वृक्ष आपण लावणार आहे, बरोबर ना काका? आणि त्याप्रमाणे समाजकारण आणि पर्यावरण पण यासाठी याचाही समतोल या मार्फत राबला जातो. खरोखर मी धन्यवाद मानतो की आपल्या हडपसर वासियांचं नशीब आहे की आपल्याला हा अनुभव इथं गेलेला घेता आलेला आहे. धन्यवाद.
त्या ठिकाणी झाडं लावण्याचा, वृक्षारोपण करण्याचा एक फार मोठा संकल्प या माध्यमातून सुरू आहे. आज या ठिकाणी सुद्धा आपण पाहत असाल तर पंचवीस तीस झाडाचं वृक्षारोपण या ठिकाणी केलेलं आहे. अशी लाखो झाडं या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लावण्यात येणार आहे. वसुंधरा दिंडीचं हडपसरमध्ये आमच्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो.
एक पेड़ माँ के नाम, एक पेड़ घर के नाम, एक पेड़ बेटी के नाम, एक पेड़ बेटे के नाम, अशा विविध संकल्पना घेऊन हा पालखी रथ या मार्गाने पुढे चाललेला आहे. खरं तर एक फार अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. या उपक्रमामुळे लाखो झाडं महाराष्ट्रामध्ये लावली जाणार आहेत आणि जोपासण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी केलं जाणार आहे. अशा या उपक्रमामुळे निश्चितपणानं महाराष्ट्रातील निसर्गाचा एक समतोल राखला जाईल अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
आज ज्या दिंड्या प्रत्येक म्हणजे जे सृष्टीला किंवा ज्या विश्व आहे त्याला संदेश देत चालू आहे, काळानुसार गरज आहे, ते जगद्गुरूंनी आता पुढचं सर्व भवितव्य जाणून घेतलेले आहे. त्यामुळं जे उपक्रम चालू केले आहेत, समाजाच्या हिताचं केलेले आहेत, जे आपलं धर्मजागृती करण्याचं कामकाज चालू आहे, अनेक उपक्रम आहेत, रक्तदान शिबिर आहेत, त्यामुळे अनेक उपक्रम संस्थांचे जगद्गुरूंनी चालू केले आहेत. त्यानिमित्ताने जे जे उपक्रम आहेत संस्थांचे ते एक देशाची चळवळच होऊन चळवळ झालेली आहे. त्यानिमित्ताने जगद्गुरूंनी सर्वांना संदेश करून सर्वांनी त्या कार्यात सहभागी व्हावं.
नरेंद्राचार्यजी यांच्या वतीनं आज त्यांच्या भक्तांच्या वतीनं या ठिकाणी वसुंधरा दिंडीचं जे आगमन झालेलं आहे त्याचं मी हडपसरकरांच्या वतीने स्वागत करतो आणि सर्व भक्तगणांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीज धामच्या वतीने रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने वसुंधरा पायदिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही वसुंधरा पायदिंडी जवळपास सात उपपीठांवरून नाणीजधामकडे जाणार आहे आणि ही दिंडी एकवीस ऑक्टोबरला नाणीजधाम या ठिकाणी पोहोचणार आहे. तरी आता ही जी दिंडी आहे आपण पुणे शहरातून चाललेली, ही आमचं क्षेत्र पुणे आहे, मुख्यपीठ नाणीजधाम क्षेत्र पुणे जे आहे त्या पुणे पीठावरून निघालेली वसुंधरा पायदिंडी आहे. या दिंडीचा उद्देश एवढाच आहे की जनजागरण करत सगळ्या गावागावामध्ये वसुंधरा संवर्धनाचा, पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणाऱ्या, ग्लोबल वॉर्मिंगचा संदेश देणारी ही जनजागरण करत जाणारी ही दिंडी आहे आणि या दिंडीच्या माध्यमातून ठिकठिकाणी वृक्षारोपण करत ही दिंडी जात आहे. अशा प्रकारे या दिंडीचं आयोजन आहे. जय सियाराम.